गंजमाळ झोपडपट्टीतील अमर बुक डेपो शेजारील परिसरात आज सकाळी अचानक लागलेल्या भीषण आगीने नागरिकांना धास्तावून सोडले. सकाळच्या सुमारास एका झोपडीमधून अचानक धूर आणि ज्वाळा बाहेर येताना दिसताच परिसरात एकच गोंधळ उडाला. स्थानिक रहिवाशांनी तात्काळ पाण्याची बादली, पाईप यांच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीची तीव्रता अधिक असल्याने त्यात यश आले नाही. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. चार अग्निबंबाच्या सहाय्याने जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आग काही वेळातच पूर्णपणे विझवली. घटना गंभीर असली तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. मात्र झोपडीतील काही साहित्य भस्मसात झाले असून नुकसानाचा अंदाज अद्याप स्पष्ट नाही. आगीचे नेमके कारण अद्याप कळू शकले नसून शॉर्ट सर्किटचा संभाव्य अंदाज व्यक्त केला जात आहे. अग्निशमन दल आणि पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. परिसरात या घटनेनंतर काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.